नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, मी आज इथे कोबीला पाणी भरण्यासाठी आली आहेत. पाणी पण भरत आहेत आणि कोबीमधले जे छोटे छोटे जे तण आहेत ना, ते तण पण काढत आहेत. कोबीमध्ये तसं काही तण नाही आहेच, कारण की मी कोबी दोन वेळा कोबीतले तण काढलेलं होतं आणि आत्ता कुठे कुठे एक दोन ठिकाणी आहेत, मी ते साफ करण्याचं काम करत आहेत. हे बघा, आणि कोबीला इथे पाणी पण लावून दिलेलं आहे आणि कोबी भरण्याचं पण काम करत आहेत. हे बघा, माझ्या मागे पाईप आहेत. हे बघा, इथे कोबी अशा पद्धतीने कोबीचं पण भरण्याचं काम चालू आहे आणि कोबीमधलं तण पण काढणार आहे आणि कोबीचं तण काढून पण झालं आहे आता इथे. आणि मस्तपैकी आता कोबीला आणि हे बघा, इथे अशा पद्धतीनं कोबीचं पाणी भरूनच झालं आहे. अगदी दोन तीन वाफे जे आहेत ते राहिले आहेत. तर मी इथे कोबीचं पाणी भरण्यासोबतच कोबीमध्ये जे छोटे छोटे जे तण आहेत ना किंवा जे बांधावरचं तण आहेत ना, ते तण काढत आहेत. तसं कोबीमध्ये कुठल्याही पद्धतीचं कुठलंही तण नाही आहेत, कारण की कोबी अगदी निर्मळ आहेत माझी. तर जे छोटं तण आहेत ना, ते तण मी इथे काढत आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही बघत असाल की थोडंसं पाणी इथे कमी आहेत, कारण की ह्या ज्या शेत आहेत माझं हे शेत, तर ह्या शेताला पाणी आहेत, बोर केलेलं आहे, म्हणजे जे बोरवेल आहे ते इथे केलं आहे बोरिंग. तर बोरिंगचं पाणी थोडंसं कमीच आहे, पण हो बोर सतत भर उन्हामध्ये सुद्धा ही कंटिन्यू चालते, बंद पडत नाहीत आणि हळूहळू भरणं होतं, पण मग सतत कंटिन्यू पाणी देत असते, केव्हाही ती बंद वगैरे अशी पडत काही नाहीत बोर. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी इथे पाणी भरण्याचं काम करत आहे. झाली आता थोडी दोन तीन वाफी झाली की नंतर आम्ही घरी जाणार आहोत.
आणि या जे पाणी जे आहेत ना ते सारखं सारखं फुटत होतं पहिल्याच वाफ्यामध्ये. तर मग तिथे मी जो पाईप आहेत ना त्या पाईपला व्यवस्थित तसं दगड लावून तिथे त्याला सपोर्ट दिला, जेणेकरून पाईप सारखा खालच्या साईडला येऊ नये त्याच्यामुळे. आणि हे बघा आता दोन तीन आहेत वाफे भरण्याचे बाकी. तर मग नंतर आम्ही मोटर बंद करून घरी जाणार आहोत, कारण की आता साडेपाच सहा तरी वाजले आहेत. प कारण की घरी जाऊन पण नंतर गायींचे दूध वगैरे काढायचे आहेत मला. पण मग आज टेन्शन नाही आहेत, कारण की माझे मिस्टर जे आहेत ते घरीच आहेत, ते करून घेतील सर्व जे काही काम आहे ते. आता खूपच ऊन लागत आहे, तर म्हटलं थोडंसं सावलीमध्ये बसूयात. पण सावलीला बसण्याच्या पूर्वी इथे मला तहान लागलेली आहे, म्हणून म्हटलं थोडंसं पाणी पिऊयात. पण पाणी पिण्यासाठी काही ग्लास नाही आणलेला, तर माझ्याकडे एक आम्ही जेवण केलेले त्याची एक डिश आहे, म्हटलं या डिशनेच पाणी पिऊयात.
चालू आहे अडक्याचं.
हे बघा, आणि आम्ही छोटे इथे कॉक पण ठेवलेले आहेत, जेणेकरून कॉक चालू करून तिथे पाणी पिता येईल. तर हे बघा, मस्तपैकी डिश मी धुवून घेतली आहेत आणि आता ह्या डिशनं मी पाणी पित आहे, कारण की ऊन खूप आहेत.
नाही.
ऊन जर खूप असलं ना तर आणखी खूप पाणी प्यावंसं वाटतं.
झूम करून दाखवत होती की मम्मी कशी पाणी पितीस.
<laughs> तर ठीक आहे, आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना.